dhule लोकसभेचे भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना ईपीएस 95 पेन्शनधारक संघटनेचा पाठिंबा जाहीर. dhule लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना ईपीएस 95 पेन्शनधारक संघटनेतर्फे पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांच्या उपस्थितीत dhule शहरातील पारोळा रोडवरील राम पॅलेस येथे झालेल्या बैठकीत हा पाठिंबा जाहीर करण्यात आला. ईपीएस 95 पेन्शनधारकांच्या न्याय्य मागण्या व हक्कांसाठी खासदार डॉक्टर भामरे हे सातत्याने त्यांच्या पाठीशी राहिले आहेत. त्यामुळे लोकसभेच्या dhule मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या खंबीरपणे पाठीशी राहत त्यांना बहुमताने विजयी करण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला. खासदार डॉक्टर भामरे यांच्या विजयात खारीचा वाटा उचलताना त्यांना सर्व प्रकारचं सहाय्य करण्याची ग्वाही ईपीएस 95 राष्ट्रीय संघर्ष समितीने दिली. यावेळी ईपीएस 95 राष्ट्रीय संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत, राष्ट्रीय महासचिव इंजिनियर वीरेंद्र सिंग राजावत, राष्ट्रीय सल्लागार डॉक्टर PN Patil, राष्ट्रीय महिला आघाडीच्या अध्यक्षा शोभाताई आरास, राष्ट्रीय कोषाध्यक्ष BS Narkhede, पश्चिम भारत संघटक सरिताताई नारखेडे, पश्चिम भारत क्षेत्र संघटक सुभाषराव पोखरकर, dhule जिल्हाध्यक्ष देवीसिंग जाधव, उपाध्यक्ष AY Sonawane, जिल्हा सरचिटणीस JR Suryavanshi, जिल्हा कोषाध्यक्ष भोजूसिंग गिरासे, जिल्हा समन्वयक संजय पाटील, शहर उपाध्यक्ष ज्ञानेश्वर बदाने, श्रीमती आशा शिंदे, संपतराव समिंदर, सुरेश कटारिया, भगवंतराव वाळके, महावीर काळे, गरकल नाना, रमेश धनगर, NP Rajput, Babanrao Shelke, Bhimrao Patil, Rajendra Badane, Afzalbhai, Shrimati Bhavana Girase, AD Patil, NN Shaikh यांच्यासह निवृत्त कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मत असं पाहिजे की मागच्या वेळेस बाबासाहेब राज्यमंत्री होते, यावेळेस ते कॅबिनेट दर्जाचे मंत्री झाले. त्या धुळ्याचा मान वाढेल, आपलाही मान वाढेल आणि म्हणून त्यासाठी आपल्याला कार्यरत राहायचं आहे. ना जात पाहायची, ना धर्म पाहायचा, ना पक्ष पाहायचा, आम्हाला काही दिसत नाही. आम्हाला फक्त आमचे हितैषी, आमचे शुभचिंतक, आमचे पाठीराखे म्हणून बाबासाहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करायचं. बरोबर आहे? बरोबर आहे? इतक्या हळू म्हणून नाही चालत. बरोबर आहे? हे आपल्याला करायचं आहे आणि बाबासाहेबांचे मी कृतज्ञता व्यक्त करतो. अनंत अनंत तुमचे आमच्यावर उपकार आहेत आणि असंच काम आपल्या हातून यापेक्षाही मोठं काम आमच्या जे लोक आमचे आहेत, असहाय्य आहेत, म्हातारे आहेत, आमचे पैसे देऊन आम्ही अडकलेलो आहे, अशा लोकांची साथ आपण द्यावी एवढीच आपल्याला नम्र विनंती आहे. आणि आपल्याला ईश्वर प्रचंड यश देवो ही आमची सगळ्यांची शुभकामना आहे. एवढं बोलतो.
आणि बाबासाहेबांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. साड्यांच्या आडून होणारी गुटखा तस्करी रोखली. dhule तालुका पोलिसांची कामगिरी. 10,62,000चा मुद्देमाल जप्त. ट्रकद्वारे साड्यांच्या आडून होणारी गुटखा तस्करी dhule तालुका पोलिसांनी शिताफीनं रोखली. गुजरात राज्यातील सुरत येथून हा गुटखा मालेगावकडे नेला जात होता. या कारवाईत ट्रकसह एकूण 10,62,874 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. dhule तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांना सुरत येथून MH 43 E 2169 या क्रमांकाच्या ट्रकमधून गुटख्याची तस्करी होत असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांनी सदरची बाब वरिष्ठांच्या निदर्शनास आणून पथकाला कारवाईच्या सूचना केल्या. पथकाने अजनाळे शिवारातील खानदेश कॅरियर अकॅडमीसमोर कुसुंबा ते मालेगाव रोडवरील सीमावर्ती तपासणी नाक्यावर सापळा रचला. त्यानुसार सकाळी 9 वाजेच्या सुमारास वरील क्रमांकाचा संशयित ट्रक येताना पथकाला निदर्शनास आला. त्याला थांबवून चालकाची चौकशी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. परिणामी पथकाने ट्रकची तपासणी केली. या तपासणीत साड्या व इतर गारमेंट मालाच्या आडोशाला गुटख्याची खेप दडवून ठेवण्याचं निदर्शनास आलं. बाजारभावाप्रमाणे या गुटख्याची किंमत 4,07,874 रुपये एवढी आहे. या कारवाईत पथकाने ट्रकसह गुटखा मिळून एकूण 10,62,874 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच चालक वाहिद आरिफ पिंजारी व क्लीनर शोएब खान मुजीब खान दोघे राहणार मालेगाव यांच्याविरुद्ध dhule तालुका पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली. तपास पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे हे करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, पोलीस उपनिरीक्षक Mahadev Gutte, police head constable Kunal Panpatil, police constable Vishal Patil, Kunal Shingane, Dheeraj Sangle, Ravindra Rajput यांच्या पथकानं केली.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, dhule तालुका पोलीस स्टेशन. loksabha निवडणूक 2024च्या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये माननीय SP साहेब यांच्या आदेशाने ठिकठिकाणी जिल्हा सीमावर्ती भागामध्ये चेक नाके चालू करण्यात आले आहे. काल दिनांक 14/4/2024 रोजी अजनाळे चेक नाका हा dhule आणि नाशिक ग्रामीण या दोघांच्या सीमेवरती हा अजनाळे चेक नाका चालू करण्यात आलेला आहे. सदर चेकनाक्यावरती एक ट्रक क्रमांक MH 43 E 2169 या नंबरची संशयित ट्रक ही सुरतवरून मालेगावकडे जात असल्याची गुप्त बातमी मिळाली. त्या बातमीच्या अनुषंगाने आम्ही माननीय SP साहेब श्री श्रीकांतजी धिवरे साहेब, ॲडिशनल साहेब काळे साहेब, SDPO Shri Sonawane साहेब यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे आम्ही सदर चेकपोस्ट या ठिकाणी नाकाबंदी सक्त आयोजन केलं. त्यावेळी सदर संशयित गाडी मिळून आली. त्या गाडीमध्ये तपासणी केली असता त्या गाडीमध्ये विमल जो महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित केलेला आहे याची वाहतूक होत असल्याची, तस्करी होत असल्याचे आम्हाला निदर्शनास आले. सदर कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक गुट्टे, पोलीस हवालदार Kunal Patil, police constable Vishal Patil, police constable Kunal Shingane, police constable Sangle, police हवालदार रवींद्र राजपूत अशा सर्व सहकाऱ्यांनी अतिशय चांगली भूमिका निभावलेली आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक गुट्टे करत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये एकूण 10,62,874 रुपयाचा माल हा मिळून आलेला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. नयनरम्य आतिषबाजीने आनंद लोंढेंचं बाबासाहेबांना अभिवादन. भीम जयंतीला राजरत्न मिलिंद बैसानेंची जीपही चर्चेत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आझाद समाज पार्टीतर्फे नयनरम्य अशा आतिषबाजीने आयोजन करून मानवंदना देण्यात आली. या आकर्षक दिव्य आतषबाजीने उपस्थितांच्या डोळ्यांचं पारणं फेडलं. यावेळी आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. याप्रसंगी आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते मुकुंदराव शिरसाट, dhule जिल्हाध्यक्ष आबा अमृतसागर, शहराध्यक्ष भैया वाघ, जिल्हा संघटक महेंद्र बोरसे, जिल्हा उपाध्यक्ष किरण भालेराव, भूषण जोशी, निलेश जिरे आणि आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ही आतिषबाजी भीम जयंतीला सगळीकडे चर्चेचा विषय ठरली.
गाठवू शकत नाही. या कर्तृत्वाचा अभिमान, स्वाभिमान आणि गर्व मला आहे, कारण आमचे बाप देखील, आमचे बाबा देखील त्यांना बाबा म्हणायचे. अनेक मित्रमंडळाचे कार्यकर्ते आणि त्यांची या ठिकाणी असलेली उपस्थिती ही अतिशय उल्लेखनीय आहे.
की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा लढा आपल्या प्रत्येकामध्ये जिवंत ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान टिकवण्यासाठी, वाचवण्यासाठी प्राणपणाने लढूया. हीच या त्यांच्या जयंतीनिमित्त आपण एक मानस करून वचन घेऊया. जय हिंद, jaybhim, जय भारत.
भीम जयंतीला सर्वांचाच उत्साह शिगेला पोहोचतो. त्यातील काही जण विविध माध्यमातून साऱ्यांचं लक्ष वेधून घेतात. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष, मौर्या RTO युनियनचे अध्यक्ष, पंचशील मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक मिलिंद औसचित बैसाने यांचे चिरंजीव राजरत्न उर्फ सनी बैसाने यांनी देखील भीमजयंती दिनी आपल्या सजविलेल्या जीपद्वारे साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं. मिलिंद बैसाने यांनी एक भंगारातील जीप खरेदी करून तिला मॉडिफाय केला आहे. या जीपला अशा पद्धतीनं मॉडिफाय करण्यात आलंय की ही जीप शोरूममधून आत्ताच आणली आहे असं वाटतं. पाहता क्षणी नजरेत भरेल असा अत्यंत आकर्षक असा लूक या जीपला देण्यात आलाय. राजरत्न बैसाने यांनी भीमजयंतीच्या दिवशी या जीपला सजवून निळे आणि पंचशीलचे झेंडे जीपला लावले. आपल्या मित्रमंडळींसह सनी बैसाने यांनी या सजविलेल्या जीपद्वारे मस्तपैकी ठिकठिकाणी फेरफटका मारला. तसेच बाईक रॅलीमध्ये देखील ते जीपनेच सहभागी झाले. त्यामुळे या जीपची देखील सगळीकडे भीमजयंतीला चर्चा झाली.
काय लग्न झालंय आता, काय काम राहते?
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule लोकसभेचे भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या शहर प्रचार कार्यालयाचं सुवर्णकार भवनात उद्घाटन. भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट, rashtrawadi_congress ajit_pawar गट, Republican Party of India Athawale गट या महायुतीचे dhule लोकसभेचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या dhule शहर प्रचार कार्यालयाचं सुवर्णकार भवन येथे उद्घाटन करण्यात आलं. माझा उमेदवारी अर्ज कोणत्या तारखेला दाखल करायचा याची तारीख महायुतीच्या सर्व नेत्यांसह पदाधिकारी व कार्यकर्त्यांना लवकरच सांगितली जाईल. त्या दिवशी सर्वांनी मोठ्या संख्येनं हजर राहून रॅलीत सहभागी व्हावं असं आवाहन खासदार डॉक्टर भामरे यांनी यावेळी केलं. याप्रसंगी भाजपा dhule loksabha क्षेत्रप्रमुख तथा माजी आमदार राजवर्धन कदम मांडे, महानगर प्रमुख जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल, शिवसेनेचे महानगर जिल्हाप्रमुख सतीश महाले, मनोज मोरे, संजय वाल्हे, rashtrawadi_congress महानगर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, सुमित पवार, जिल्हा परिषद सदस्य किरण पाटील, RPIचे शशिकांत वाघ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संजय सोनवणे, ॲडव्होकेट प्रसाद देशमुख, माजी महापौर प्रदीप करपे, प्रतिभा चौधरी, भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर माधुरी बोरसे, ज्येष्ठ नेते रवी बेलपाठक, हिरामन गवळी, संजय बोरसे, उषाबाई साळुंके, भिकन वराडे, नरेश चौधरी, आकाश परदेशी, ओम खंडेलवाल यांच्यासह महायुतीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.